तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
राज्यात हिंदी सक्तीचा जी आर मागे घेतल्यावर मराठी माणसांचा विजय म्हणून वरळी डोममध्ये कार्यक्रम पार पडला. दोन ठाकरे बंधू तब्बल वीस वर्षांनी एकत्र येत दोघांनीही दमदार भाषणे केली. यानंतर बुलढाणा जिल्ह्यातील शेगावात ठाकरे शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या कार्यकर्त्यांनी फटाके फोडून व पेढे भरवून जल्लोष केला. यावेळी राज कार्यकर्त्यांनी राज आणि उद्धव यांच्या एकत्र येण्यावर आनंद व्यक्त केला. महाराष्ट्रातील मराठी माणसांसाठी आज आनंदाचा दिवस आहे. महाराष्ट्राच्या विकासाची ही नांदी आहे. राज्याच्या एकजुटीसाठी आम्ही जल्लोष साजरा करत असल्याची भावना ठाकरे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख अविनाश दळवी यांनी दिली. मनसे जिल्हाध्यक्ष अमित बापू देशमुख यांनी मुंबईत मराठी माणूस आज एकत्र झाला. मराठी माणसाच्या वाटेला कोणी गेलं की तो कसा पेटतो ते आता कळलं असेल, असे मत व्यक्त केले. M C N news मराठीकरिता शेगाववरून रवी शेगोकार.
स्टार्ट.
पाच जुलै रोजी माननीय उद्धवसाहेब ठाकरे व राजसाहेब ठाकरे हे दोघे बंधू एकोणीस वर्षानंतर एकत्र झाले. तो दिवस पाच जुलै हा दिवस शिवसेने सैनिकांसाठी हा सुवर्ण अक्षराने लिहिण्यासारखा दिवस आहे. आणि ते जे त्या दिवशी घडलं तर आम्ही सर्व त्या ठिकाणी होतो. त्यानंतर आम्ही इथे येऊन आज आनंदोत्सव साजरा करीत आहोत, कारण की सर्व शिवसैनिक त्या ठिकाणी आलेले नव्हते. जागा कमी असल्यामुळे इन्व्हिटेशन सर्वांना दिलेलं नव्हतं, नाहीतर पूर्ण मुंबईमध्ये अख्खा महाराष्ट्र मुंबईमध्ये उतरला असता. त्यामुळे आज या ठिकाणी आम्ही जल्लोषाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. फटाके फोडून पेढे वाटून हा मनस शिवसेना व महाराष्ट्र निर्व नवनिर्माण सेनेचे सर्व पदाधिकारी आम्ही एकत्रितपणे हा या ठिकाणी पाच तारखेला जे आमचे दोन मोठे नेते, दोन आमचे ठाकरे ब्रँडचे ठाकरे बंधू एकत्रित आले, त्याचा आम्हाला खूप आनंद झाला. त्याबद्दल आम्ही दोन्ही पक्षाचे जे स्थानिक नेते आहेत, जिल्हा स्तरावरचे, तालुका स्तरावरचे व शहराच्या स्तरावरचे, आम्ही सर्व एकत्रित झालो व या ठिकाणी त्या पाच जुलैचा ऐतिहासिक क्षणाचा या ठिकाणी आनंदोत्सव आम्ही साजरा केलेला आहे.
काय वाटतं तुम्हाला की राजकारणावर काय परिणाम होईल दोन्ही बंधू?
फार मोठा परिणाम होणार आहे. दोघे भाऊ एकत्र आल्यामुळे इतरांच्या पायाखालची जमीन वाळू कशी सरकत आहे हे आपण स्टेटमेंट पाहतच आहात. अनाजी पंत ज्यांनी दोघं भावांना वेगळं केलं होतं त्या अनाजी पंतांनी आज तो पडदा म्हणजे फडणवीस, या फडणवीसांमुळे हे सर्व काही या ठिकाणी त्यांनी हिंदी भाषेचा जर समजा गळा ज्या पद्धतीनं मराठीचा गळा घोटण्याचा प्रयत्न केला आणि हिंदी भाषेची सक्ती केली, तर त्या हिंदी भाषेमुळे व या अनाजी पंतामुळे याच्या या चुकीच्या कृत्यामुळे आज आमचे हे दोन मोठे नेते शिवसेनेचे जे शिवसेना प्रमुखांना अभिप्रेत होतं ते आज या ठिकाणी झालं. वरून शिवसेना प्रमुख खरंच या ठिकाणी आम्हाला आशीर्वाद देत असतील.
त्याबद्दल आम्हाला खरंच आनंद आहे आणि आम्ही सर्व आज आनंदित आहोत. आणि यापुढे शिवसेनेची व मनसेची वाटचाल एकत्रितपणे जबरदस्त राहील यात काही शंका नाही. म मराठीचा आणि म महाराष्ट्राचा.
स्टार्ट.
या सरकारने हिंदीची जशी सक्ती केली, त्याच वेळेस माननीय उद्धवसाहेब ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे यांनी जसं आंदोलनात छेडा छेडाचा विषय केला, त्याचबरोबर या सरकारने माघार घेऊन मराठी हिंदी सक्तीची हे न करता त्यानं मराठी सक्तीची या या महाराष्ट्रात ठेवलेली आहे. तारखेला जो जल्लोष झाला, दोन्ही भा भाऊ एका ठिकाणी आलेले, त्याच्याबद्दल आम्ही शिवसेनेच्या एकूण आणि मनसेच्या एकूण हा खूप मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा इथं आज करत आहे. आज आमच्या शिवसैनिकाची आणि मनसे सैनिकाची आज दिवाळीच एक प्रकारची झाली पाच तारखेला आमच्यासाठी.